आई, काय करायलाय तुम्ही?
सुनबाई.
हा, बोला की, काय करायलाय सा?
आंबाड्याची भाजी बनवतोय.
आंबाड्याची भाजी?
हा.
ते आणि कशी करायची?
त्यासाठी तरी आंबाड्याची भाजी घेतली आहे ग मी. आत्ताच्या मुलीसनी आंबाड्याची भाजी कशी बनवायची माहितीच नाही काय?
ते नाही हो, मला सुद्धा येत नाही.
आणि आंबाड्याची भाजीची परंपरा लय बंद व्हायला लागली आहे.
बर.
तर ही भाजी खावावी, चांगली असते शरीराला. ह्याला औषध वगैरे काही नसते.
कधी पण असत्या, मे महिन्यात पण असते नाही?
खरं तर जास्त उन्हाळ्यातच असत्या, तर आता मिळाली आपल्याला.
याचा काय फायदा आहे?
हे जे कसं असतंय, आरोग्याला चांगली असत्या, औषध वगैरे काय मारलेलं नसतं याच्यावर. आणि ही भाजी करण्याला बी आयडिया चांगली पाहिजे. ही भाजी जास्त चवीला असते.
म्हणजे कशासोबत खायची ही भाजी?
ही भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर खायची. अशी धुवून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची.
हा.
त्याला अशी बोंड असतात, त्या आत्ताच्या मुलींना माहिती नाही.
हा.
ही बोंड टाकायची नसतात, ही बोंड या भाजी बरोबर घ्यायची.
हा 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 हा.
भाजी शिकायची म्हणतेस ना?
होय.
बघ जरा मी कशी कशी बनवायला लागली ती.
काय केलं हे?
ते बघ, आता ही भाजी मगाशी तुला धुवून दाखवली.
हा.
आता ही गरम पाण्यात घालून अशी घ्यायची.
ते पिळाय का लागलाय तुम्ही?
ही पिळलं की नाही म्हणजे आंबट पाणी निघतंय ग, म्हणून अशी पिळायची.
हा. हा. हिरव्याची पाक पिवळी झाली भाजी.
ती गरम पाण्यात घालून घेतल्या.
किती वेळा धुवायची?
दोन वेळा धुवायची. आता शिकायचं बघा,
<laughs>
परत काय मग करणार नाही बघा.
बघूया की आता कसं करताय, बघून घेतो आणि शिकतो.
दोन मिरच्या मोडून घेतल्या हिरव्या.
हा.
कोथिंबीर जास्त घ्यायची आंबाड्याच्या भाजीला, म्हणजे चांगला वास येतो.
आणि काय काय? लसूण, जिरं, खोबरं.
लसूण घालायचा थोडा.
हम्म. आई, ते कशाला घेतलंय बारीक करायला? मिक्सर आहे की आपल्याकडं?
मिक्सर आहे, बरोबर आहे, खरं खलबत्त्याची चव मिक्सरला येत नाही ग.
असं आहे. कधी किती वेळ जातोय आपला यात?
तरी पण ही भाजी करायला जरा वेळ लागतोय. हे खोबरं घ्यायचं, वल्ल जिरं घ्यायचं.
हा.
ही भाजी पण चिरून घ्यायची अशी. आंबाड्याची भाजी शिजल्यावर अशी गिर, तरी पण जरा अशी चिरून घ्यायची.
हा.
करायला वेळ लागतोय खरं खायला लय छान लागते. दोन भाकरी जातात वगैरे. झालं?
हम्म.
हे बघ. यात मोठा मोठा भरड शेंगदाण्याचा कूट बघितलास काय?
हा, मोठा मोठा का?
असा घ्यायचा, नाहीतर ते तुम्ही मिक्सरला फिरवतायसा तो गरा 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 गरा, तसला नाही घ्यायचा व्हिडिओ.
हा, मोठा मोठा.
हा, असा मोठा मोठा कूट घ्यायचा. खायला टेस्ट पण लय चांगली लागते. आणि ही ज्वारी, ज्वारीची कन्नी ही घालायची एक चमचा.
सगळं मिक्स करायचं का?
मिक्स करायचं. आला ठेचा जरा घालायचा आणि
चटणी नाही वापरायची का?
चटणी नाही वापरायची, कोथिंबीर वापरायची. मीठ वापरायचं.
हा.
चवीपुरतं मीठ वापरायचं. या भाजीला मीठ जरा जास्तच लागतंय. थोडा हिंग वापरायचा.
त्यात जाणार नाही.
आणि हे मिश्रण करून घ्यायचं. आणि त्यात मिक्स करायचं. थोडं तेल टाकायचं.
हम्म.
केलेला ठेचा टाकायचा सगळा. मिक्स करायचं. हळद टाकायची. हळद पण जरा भरपूरच टाकायची, म्हणजे त्याचा कलर येतोय. थोडी टाकल्यासारखी कलर येत नाही. ते असं मिक्स करून घ्यायचं.
सगळा मसाला काय?
सगळा मसाला घालायचा आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. या भाजीला लसूण लागतोय जास्त. तर आता लसूण काय परवडण्यासारखा नाही.
<laughs>
असं तेल लावायचं.
का?
तेलामुळं वाफ चांगली लागते.
हां हां.
ढसत नाही त्याला.
ते गोळे करून का टाकायला भाजीचे?
आता ही भाजीचं उंड म्हणायचे.
हुंड?
हं.
आंबाड्याच्या भाजीचं हुंड.
आंबाड्याच्या भाजीचं उंड. हे उंड शिजवून घ्यायचं.
मग भाजी तयार.
भाजी झाली तयार.
कलर किती छान आला ना त्याला हळदी मग.
अजून बघ की शिजल्यावर कलर किती छान येतो त्याचा. करण्याची गोडी लागते रे यात. गोडीशिवाय जेवण टेस्ट नसतंय. पाण्यावर असं ठेवायचं काय, नाहीतर म्हणशील मगाशी भाजी उकडून घेतली आणि आता आणि कशाला ठेवलायचा.
परत उकडून घ्यायचं का?
हा, आणि परत असं हुंड याच्यावर ठेवायचं.
हा.
ताट झाकायचं असं, म्हणजे वाफेनं शिजत्यात.
किती वेळ?
एक 10 मिनिटं ठेवायचं. आता या भाजी शिजलेलीच असते. 10 मिनिटं ठेवायचं आणि गरम गरम भाकरी म्हणून खायला घ्यायचं. आता हे 10 मिनिटात उकडत्यात.
हा.
मग गरम गरम भाकरी करून खायला घ्यायचं.
बरोबर.
नाही.
हा.
हे बघ मगाशी बनवलेली आंबाड्याची भाजी.
छान झाले की हो.
खाली?
आता चार देणारा तुम्ही, मग मी खाणार.
खायच्या आधीच कशी म्हणाली छान झाली.
बघूया कशी छान झाल्या.
ते बघ बघ.
तसं नको, तुम्ही खाऊन दाखवा की.
तू खा की धर.
कसं दाखवणार? हा, छान झाले की हो, मस्त टेस्ट आले.
झाली काय?
एक नंबर.
अगं तुला दिली थोरली सुनबाई खालच्या मजल्यावर, आता कधी वर यायची ती?
हा.
तिला पण द्याय पाहिजे की, नाही ते रुसायची.
दिवे. छान झाल्या, एक नंबर.
छान झालं. बघा अशी करून आणि खाऊन दाखवा. नाही जमली तर मला परत विचारा, नाही जमला तर खायला इकडेच या.